सूरज आणि इतर सर्वजण पार्टी एन्जॉय करत होते. ते आरव आणि पायल येण्याची वाट पाहत होते. सूरज रुद्रकडे आला आणि म्हणाला, सर्वजण केक कटिंगसाठी आरव सर आणि पायलची वाट पाहत आहेत. मी त्यांना बोलावून आणतो. ओके बॉस, रुद्र हसत म्हणाला आणि सूरज तिथून निघू लागला. पण निघायला वळताच त्याची नजर आरव आणि पायलवर पडली. त्यांना पाहता सूरज हसत म्हणाला, आरव सर आणि पायल आले आहेत. सगळ्यांनी दरवाजाकडे पाहिलं तर आरव पायलला उचलून घेऊन उभा असलेला दिसला. त्यांना पाहताच सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली, पण सूरज शिट्ट्या वाजवू लागला. काही लोकांनी दोघांचे फोटो क्लिक करायला सुरुवात केली. सगळ्यांच्या नजरा बघून पायलला लाज वाटली. तिने आरवकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, मला खाली घ्या. आरवचे लक्ष फक्त पायलच्या चेहऱ्यावर होते, त्यामुळे पायलच्या बोलण्याने त्याला जसा काही फरक पडला नाही असे वाटत होते. पायल पुन्हा म्हणाली, मला खाली उतरवा, सगळे बघत आहेत. अजिबात नाही, तुला जखम झाली आहे, मी तुला खाली ठेवणार नाही. आरव असे बोलताच पायलने रागाने विचारले, आता काय माझी जखम बरी होईपर्यंत तुम्ही असंच मला उचलून घेऊन फिरणार का? मला खाली उतरवा. नाही, मी आजीला वचन दिले की मी तुझी काळजी घेईन. त्याने असं म्हणताच पायल रागाने म्हणाली, मला खाली ठेवा, सगळेजण पाहत आहेत. आरवही रागाने म्हणाला, मग काय पहिल्यांदाच असे बघत आहेत का? मी तुला आठवण करून देतो पायल की त्यांनी आपल्याला स्टेजवर आणि रिहर्सलमध्ये यापेक्षा जवळून पाहिले आहे. खाली उतरण्याचा प्रयत्न करत असतानाच पायल म्हणाली, रिहर्सल आणि स्टेजवर पाहिले ना, पण आता ना रिहर्सल सुरू आहे ना मी स्टेजवर अभिनय करत आहे, त्यामुळे प्लीज मला खाली घ्या. आरवने तिचा चेहरा जवळ आणला आणि विचारले, आता तू काय माझ्याजवळ फक्त रिहर्सल आणि स्टेजवरच येणार आहे का? आरव असे बोलताच पायल हसायला लागली आणि निरागस चेहऱ्याने ती म्हणाली, मला खाली उतरवा प्लीज, मला सगळ्यांसोबत पार्टी एन्जॉय करायची आहे, पण तुमच्यामुळे कुणी माझ्या जवळ यायची हिंमत करत नाही, माझी फ्रेंडसुद्धा. उतरवा मला प्लीज, एका अटीवर, आरव म्हणाला. पायल आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा आरव तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, उद्याचा संपूर्ण दिवस तू फक्त माझ्यासोबत घालवशील, फक्त मी आणि तू, बाकी कोणी नाही. पायलचे डोळे मोठे झाले. तिने हळूच विचारले, आपण दोघे एकटे? हो, आपण दोघे एकटेच. उद्या पनवेलला माझ्या फार्म हाऊसवर जाणार आहोत, तुला माझ्यासोबत यायला काही अडचण आहे का? आरवने विचारल्यावर पायल थोडीशी काळजीत पडली आणि हळूच नाहीमध्ये मान हलवत म्हणाली, आता मला खाली उतरवा. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने मधूला आवाज दिला, मधू. मधू लगेच त्याच्याकडे आली.
आरवने पायलला खाली ठेवले आणि मधूला म्हणाला, पायलची काळजी घे आणि बघ तिने अजिबात डान्स करू नये. Yes sir. Madhu असे बोलताच आरव तिथून निघू लागला, पण तेवढ्यात रुद्र तिथे आला आणि म्हणाला, फक्त एक मिनिट सर. आरवची पावले थांबली. तेव्हा रुद्र म्हणाला, सर, आम्ही सर्व तुमची वाट पाहत होतो केक कापण्यासाठी. प्लीज केक कापा प्लीज. पायलही ओठ हलवत म्हणाली. तिचा चेहरा पाहून आरव रुद्रला म्हणाला, ठीक आहे, चला जाऊया. त्याने पायलची मनगट पकडून तिला आधार दिला आणि पुढे सरकला. दोघेही त्याच टेबलावर पोहोचले जिथे आरवने काल रात्री पायलसाठी फुले ठेवली होती. ते सर्व पाहून पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्यानंतर रुद्रने संगीत बंद केले. संगीत थांबताच रुद्र हळू आवाजात म्हणाला, चला मित्रांनो, पटकन केक कापू. रुद्रने असे सांगताच सर्वजण उड्या मारत तिथे आले. सगळ्यांना इतकं खुश पाहून पायलला खूप आनंद झाला. तेवढ्यात आधी हसत तिथे आला आणि म्हणाला, गाईज, मी आपला आनंद द्विगुणित करतो. आत्तापर्यंत आपल्या नाटकाला यूट्यूबवर 5 मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत. आधीने असे सांगताच सर्वजण आनंदाने किंचाळू लागले आणि टाळ्या वाजू लागले. आणि आणि आधीने हात वर करून सर्वांना गप्प राहण्याचा इशारा केला. तेव्हा सर्वजण त्याच्याकडे मोठ्या उत्सुकतेने पाहू लागले. तेव्हा आधी हसत हसत म्हणाला, प्रत्येकाला पायलचा अभिनय आणि या दोघांची केमिस्ट्री इतकी आवडली की मला आत्तापर्यंत 6 निर्मात्यांचे फोन आले आहेत ज्यांना या दोघांना एकत्र कास्ट करायचे आहे. सगळ्यांच्या आनंदात आणखी भर पडली. आधी पुन्हा बोलला, आणि ज्या प्रकारे आरवने पायलला स्टेजवर प्रपोज केले होते, यूट्यूबवर बहुतेकांना ते बघायला आवडत आहे. आणि पुन्हा एकदा राजीव साहेबांनी नाटक संपताच आपले पुढचे नाटक प्रायोजित करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आधीने असे बोलताच आरव आणि पायलचे चेहरे उजळले आणि बाकीचे सर्वजण एकमेकांना मिठी मारून आनंद व्यक्त करू लागले. आता केक कापू? आरवने विचारले. सगळे लगेच टेबलाभोवती जमले आणि सूरज म्हणाला, आज आपण 2 केक कापणार आहोत. पहिले आपल्या यशाबद्दल आणि दुसरा आरव सर आणि पायलच्या लवकरच होणाऱ्या लग्नाबद्दल. सर्वजण पुन्हा आनंदाने ओरडू लागले. टेबलावर 2 केक ठेवले होते. एक केक पाहून पायलचा चेहरा उजळला. मग सूरज म्हणाला, चल पायल, आरव सरांसोबत केक काप पटकन, परत आपल्या सगळ्यांना डान्स करायचा आहे. आरवने पायलला केक कापण्याचा इशारा केल्यावर पायलने चाकू उचलला आणि आरवलाही पकडण्याचा इशारा केला. आरवनेही चाकू धरला आणि दोघांनी केक कापला. केक कापताच सगळ्यांनी टाळ्या वाजवायला आणि फुगे फोडायला सुरुवात केली. पायलजवळ उभी असलेली श्रुती हळूच पायलला म्हणाली, पायल, सरांना केक खाऊ घाल. पायलने एक छोटासा केक उचलला आणि खाऊ घालण्यासाठी आरवकडे हात पुढे केला, पण आरवने तिचा हात पकडला. सगळे त्यांच्याकडे पाहू लागले. आरवने पायलच्या हातातून तो केक घेतला आणि आधी पायलला खायला दिला. पायलच्या चेहऱ्यावरचा आनंद अजूनच वाढला. तिनेही हात पुढे करून आरवला केक खाऊ घातला आणि पुन्हा ऑडिटोरियममध्ये टाळ्यांचा आवाज घुमला. इकडे अर्जुन रागाने कबीरला ॲडमिट असलेल्या हॉस्पिटलच्या खोलीत फिरत होता.
चालता चालता तो म्हणाला, साधना, आपल्या मुलाला या अवस्थेत सोडून आपल्या शत्रूचा आनंदात सहभागी होशील असे मला कधीच वाटले नव्हते. आणि रागिणीला तर कबीरच्या असण्या नसण्याने काहीच फरक पडत नाही. मला न सांगता ती कुठे गेली माहीत नाही. एवढं बोलून अर्जुन रागाच्या भरात खोलीतून बाहेर पडला होता. तेव्हा त्याची नजर समोरून येणाऱ्या रागिणीवर पडली. तो रागाने तिच्याकडे आला आणि म्हणाला, रागिणी, कबीरला एकटं सोडून कुठे गेली होतीस? रागिणीने मान टेकवली आणि म्हणाली, डॅड, डॉक्टरांनी कबीरसाठी काही इंजेक्शन्स मागवली होती, ती घ्यायला मी गेले होते. हॉस्पिटलमधल्या केमिस्टच्या दुकानात मिळाली नाही म्हणून बाहेर जावे लागले. खूप ट्रॅफिक होते त्यामुळे वेळ लागला. मी डॉक्टरांकडून चेक करून आणते. एवढं बोलून रागिणी तिथून निघून गेली. पण पुढे जात असताना तिला आरवने पायलला सर्वांसमोर प्रपोज केल्याचे आठवत होते. त्याने तिला त्याच्या मिठीत घेतलेले आठवत होते. इकडे सगळे डान्स करत होते, पण पायल खुर्चीवर बसली होती आणि त्यांना पाहून खुश होत होती. तिला खूप नाचावंसं वाटत होतं, पण आरवला तिथं पाहून तिला तिच्या जागेवरून हलता येईना. आरव तिच्या शेजारी बसून मोबाईल चेक करत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. गोंगाटामुळे तो फोनवर बोलत हॉलबाहेर गेला. तो निघून जाताच पायलने आनंदाने उडी घेतली आणि तिच्या दुखापतीची पर्वा न करता ती सर्वांसोबत नाचायला गेली. तिला नाचताना पाहून सूरजने विचारले, पायल काय करतेस? डॉक्टरांनी तुला तुझ्या पायावर जास्त ताण देऊ नको असं सांगितलं आहे, असा सल्ला दिला आहे ना? दिला तर आहे, पण म्युझिक सुरू होताच मी स्वतःला डान्स केल्याशिवाय थांबवू शकत नाही. परंतु जर ते दुखलं तर मी शांतपणे बसेन नक्की, पण मला थोडं नाचू द्या सर. पायल निरागसपणे म्हटल्यावर सूरजने हसून तिला नाचण्याचा इशारा केला. पायल पुन्हा उडी मारून सगळ्यांसोबत नाचू लागली. तेवढ्यात नाचत असलेल्या आधीच्या खिशात ठेवलेला फोन वाजू लागला. आधीने त्याच्या फोनकडे पाहिले आणि लगेचच हॉलच्या बाहेर आला. बाहेर येताच त्याने फोन रिसीव्ह केला. आधी सर, तुमचं ऐकून मी मोठ्या अडचणीत फसलो आहे. आरव सरांनी माझ्यासोबतच आणखी 3 पत्रकारांवर मानहानीचा गुन्हा दाखल केला आहे, ज्यांनी काल रात्री त्यांना आणि पायलजींना प्रश्न विचारले होते आणि एवढी मोठी रक्कम मागितली आहे की आम्ही विकलो गेलो तरी पूर्ण रक्कम देऊ शकणार नाही. काय, हे कसं शक्य आहे? आज सकाळपासून आरव नाटकात व्यस्त आहे, मग तो तुम्हा सगळ्यांना कोर्टाची नोटीस कशी पाठवू शकतो? आधीने आश्चर्याने विचारलं. तर पत्रकार म्हणाला, ते मला माहीत नाही, पण सकाळी ठीक 11 वाजता कोर्टाच्या नोटिसा आमच्या घरी आल्या आहेत. असं वाटतंय जणू कोर्ट उघडण्याची ते वाट पाहत होते. त्याने असे म्हणताच आधी चिंतेत पडला आणि त्याने कपाळावर एका हाताची बोटे फिरवत मनात म्हणाला, हा आरव पण ना, जरुरीपेक्षा जास्त डोकं चालतं याचं. नक्कीच त्याने हे त्याच्या चमच्याला सूरजला सांगितले आहे. त्यानेच हे काम पूर्ण केले असेल. मग तो माणूस पुन्हा म्हणाला, आधी साहेब काहीतरी करा. आरव सरांना समजावून सांगा की त्यांनी ही केस परत मागे घ्यावी, नाहीतर आम्ही त्यांना खरे सांगू की काल रात्री आम्ही त्यांना आणि पायलजींना जे काही प्रश्न विचारले होते ते तुमच्या सांगण्यानुसार विचारले होते. आम्हाला या संकटातून बाहेर काढा, अन्यथा आमच्यासोबत तुम्हीही मोठ्या संकटात पडाल.
तू काळजी करू नकोस, आरव तुझ्यावर कुठलीही केस करणार नाही, मी सगळं सांभाळून घेईन. तू फक्त. आदी असे म्हणताच आरवने मागून त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तेव्हा आदीचे डोळे मोठे झाले. त्याने त्याचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि वळून पाहिले तर समोर आरव उभा असलेला दिसला. त्याला पाहून आदी हादरला. काय झालं? असा चेहरा का करतोयस? नाटक तर नीट झालंय जिथपर्यंत माझ्या लक्षात आहे. आज मी असं काही केलं नाही ज्यामुळे तू असा चेहरा करतोय. आरव असे म्हणताच आदीने खांद्यावरून त्याचा हात काढून घेतला आणि म्हणाला, जे पत्रकार काल रात्री तुला आणि पायलला प्रश्न करत होते त्या सर्वांवर मानहानीचा खटला दाखल केला आहे का? हा. आरव असे बोलताच आदी रागाने म्हणाला, अरे पण तू मला का नाही सांगितलंस? आणि तू हे कधी केलंस? हसत हसत आरव तिथेच ठेवलेल्या सोफ्यावर बसला आणि म्हणाला, काल रात्री त्या लोकांनी पायलला ज्या प्रकारचे प्रश्न विचारले त्यानंतर ते याचेच पात्र आहेत. मी सोडणार नाही त्या साल्यांना. अशी अवस्था करील त्यांची की या आयुष्यात त्यांच्या स्वप्नातही अशी चूक ते पुन्हा करणार नाहीत. आरवचे बोलणे ऐकून आदी मनात म्हणाला, अरे मी हे सगळं केलंय हे सत्य याला कळलं तर हा मला ऑडिटोरियमच्या भिंतीत जिवंत गाडून टाकील. आणि दुसरीकडे तो पत्रकार, जर मी त्याला याच्यापासून वाचवले नाही तर तो एकतर स्वतः येऊन याला सत्य सांगेल किंवा तो माझा बँड वाजवेल. मला काहीतरी करावे लागेल. मग आरवने विचारले, पण तुला एवढा का राग येतोय? मी तुला काही सांगितले नाही म्हणून तुला त्रास होतोय की मी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला त्याचा त्रास होतोय? तुला एवढी घाई का झाली होती त्यांच्यावर केस करायची? ते त्यांचं काम आहे, हे सगळं मी हाताळलं असतं. आदी बोलल्यावर आरव त्याच्याकडे बघत म्हणाला, तुझ्या डोक्याला आपल्या नाटकाची जबाबदारी होती म्हणून मी हे काम सूरज आणि आपल्या वकिलाकडून करून घेतलं. आरव असे बोलताच आधी रागाने तिथून निघून गेला. याला काय झालं, एवढा का भडकलाय हा, असे म्हणत आरवही उठून पार्टीत आला. पार्टी हॉलमध्ये पोचताच त्याने पाहिले की पायल सूरज, रुद्र, मधू आणि श्रुतीसोबत खूप आनंदाने नाचत आहे. तिला आनंदी पाहून आरवच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. पण नंतर त्याला आठवले की पायलचा पाय दुखत आहे आणि तिला तापही आहे. तो रागाने पुढे सरकला. त्याने पायलचा हात पकडून तिला सर्वांपासून दूर आणले. पायल, मी तुला नाचायला मनाई केली होती. तुला बरे वाटत नाहीये, तुला विश्रांतीची गरज आहे आणि तू तिथे उड्या मारत आहेस. आरव असे बोलताच पायल रागाने म्हणाली, मिस्टर आरव राठोड, जे श्रीमंत लोक असतात ना ते जखम झाल्यावर बेड पकडून बसतात, पण गरीब लोकांना सवय असते छोट्या छोट्या जखमेकडे दुर्लक्ष करत आपले काम करण्याची. मी तर फक्त डान्स करत आहे. तिने असे म्हणताच आरवने तिच्या कमरेवर हात ठेवला आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, आरव राठोडच्या हृदयावर राज्य करतेस आणि तरीही तू स्वतःला गरीब म्हणतेस, हे खूप चुकीचे आहे पायल. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती खाली पाहत म्हणाली, तुमच्या हृदयावर राज्य करणे हे जगातील सर्वात कठीण काम आहे आणि हाताळणे त्याहूनही कठीण आहे.
ती असे बोलताच आरवने पायलला जवळ घेतलं आणि तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे बघत म्हणाला, पण तू आहे ना त्याला सांभाळण्यासाठी. आता तुला आयुष्यभर माझी काळजी घ्यावी लागेल. मग माझा प्रचंड राग असो किंवा माझे अपार प्रेम, प्रत्येक गोष्टींवर फक्त तुझाच अधिकार आहे. त्याच्याकडे न बघता पायल हसत हसत म्हणाली, तुमचे प्रेम माझ्यासाठी पुरेसे आहे. तुमचा राग तुमच्याकडेच ठेवा. हे शक्य नाही पायल. जर तू आरव राठोडवर प्रेम केले तर तुला तो जसा आहे तसाच स्वीकारावा लागेल. तुला समजलं का? आरव हसत म्हणाला आणि तिने डोळे वर केले, आरवकडे बघितले आणि तिच्या बोटांनी त्याच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि म्हणाली, तुम्ही मला माझ्या भूतकाळासह तुमच्या आयुष्यात समाविष्ट केले आहे. मग मी तुमच्याबरोबर तुमचा राग स्वीकारू शकत नाही का? तुम्ही जसे आहे माझ्यासाठी या जगातील सर्वोत्तम व्यक्ती आहे. जेव्हा मी तुमच्या जवळ असते तेव्हा माझ्या आजूबाजूला कोणतेही दुःख किंवा त्रास नसतो आणि मी खुश असते. आणि राहिला प्रश्न तुमच्या रागाचा, तर आता मला तुमच्या रागात फक्त माझ्यावरचे प्रेम दिसते. कमाल आहे ना पायल? काही वेळापूर्वी आपण एकमेकांवर प्रेम करतो हे देखील सांगू शकत नव्हतो आणि आता आपण एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत आहोत. आरव पायलच्या गालावर हात ठेवत म्हणाला. पायल गालावर ठेवलेला आरवचा हात धरून म्हणाली, मला माझ्या भावना तुम्हाला सांगायच्या होत्या, पण माझ्या भूतकाळामुळे मी माझ्या भावना तुम्हाला सांगू शकले नाही. पण तुम्ही तुमच्या भावना मला सांगू शकत होते ना? पण तुम्ही काय केलं? गप्प बसले. मी तुला माझ्या मनातले एकदा नाही तर खूप वेळा सांगितले आहे पायल. आरवने असे बोलताच पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली आणि आरव हसत म्हणाला, रिहर्सलच्या मदतीने आठवतंय? ते ऐकून पायलही हसली. आरवने पुन्हा तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, आणि मी फक्त रिहर्सलमध्येच नव्हे तर प्रत्यक्षातही माझ्या भावना स्पष्ट शब्दात व्यक्त केल्या होत्या, पण तू हा विनोद समजलास आणि तिथून पळून गेलीस. पायल नजर खाली करून विचारात पडली. आरवने तिचा चेहरा पाहिल्यावर तो पुन्हा हसला आणि म्हणाला, आठवते, तू तुझ्या खोलीत एकटीच लहान मुलाप्रमाणे उड्या मारत नाचत होतीस आणि मग मी तिथे आलो. आरवने असे बोलताच पायलला आठवले की त्या दिवशी आरवने तिला सांगितले होते की तो तिच्यावर वेड्यासारखं प्रेम करतो, पण पायलला असे वाटले की तो हे सर्व तिला त्रास देण्यासाठी बोलत आहे आणि ती सर्व काही न ऐकता तिथून पळून गेली होती. पायलने डोळे मिटले. आरवने पुन्हा हसत पायलला जवळ घेतले. त्यांच्या चेहऱ्यामध्ये थोडेसेच अंतर उरले होते. पायल, तुझे डोळे उघड, आरव हळू आवाजातच म्हणाला. पायलने हळूच डोळे उघडले तेव्हा आरवने तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, आपल्या प्रेमाला कधीच शब्दांची गरज भासली नाही पायल. कदाचित त्यामुळेच काही न बोलता आपल्याला एकमेकांच्या मनाची भाषा खूप आधी समजली होती.
पायलच्या डोळ्यात अश्रू आणि ओठांवर हास्य होते. आरवने तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचे चुंबन घेतले आणि मग म्हणाला, तुझे अश्रू ही माझी सर्वात मोठी संपत्ती आहे पायल. ती संपत्ती फक्त माझी आहे आणि मला ही संपत्ती सुरक्षितपणे जपायची आहे. कोणत्याही कारणाशिवाय मला खर्च करायची नाही. म्हणून पुढच्या वेळी विनाकारण अश्रू ढाळण्यापूर्वी माझी ही गोष्ट लक्षात ठेव, समजलं का? आरव असे बोलताच पायल हसली आणि आरवच्या मिठीत गेली. आरवनेही तिला आपल्या मिठीत घेतले. इकडे अर्जुन डॉक्टरांशी बोलत असताना साधना तिथे आली. तिला पाहताच अर्जुनने रागाच्या भरात तिच्याकडे एक पाऊल टाकले, तेव्हाच त्याची नजर यशोदावर पडली. त्यांना पाहून अर्जुनचा चेहरा उजळला. तो लगेच त्यांच्या जवळ आला आणि त्याने यशोदाच्या पायाला स्पर्श केला. यशोदाने हसून त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, सुखी राहा आणि खूप प्रगती कर. कबीरला भेटायला आली आहे का? अर्जुनचा प्रश्न ऐकून यशोदाने बेडवर बेशुद्ध पडलेल्या कबीरकडे पाहिले आणि त्याच्याकडे सरकली. तिने कबीरच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, होय, मी कबीरला भेटायला आले आहे. आता कसा आहे तो? आरवने कोणतीही कसर सोडली नव्हती आई, तरीही अजून त्याचा श्वास चालू आहे. अर्जुनने असे बोलताच यशोदाने लगेच त्याच्याकडे पाहिले. अर्जुन यशोदाला जे बोलला ते साधनाला आवडले नाही. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यात यशोदाने तिला अडवले. काही न बोलण्याचे संकेत दिले. साधना इच्छा असूनही काही बोलू शकत नव्हती. यशोदा अर्जुनकडे आली आणि म्हणाली, अर्जुन, आरव जेव्हा या जगात आला तेव्हा तूच त्याला पहिल्यांदा तुझ्या मांडीवर घेतले होते. रवीपेक्षा जास्त प्रेम त्याला तुझ्याकडून मिळाले आहे. म्हणूनच तो तुला काका नाही तर मोठे पप्पा म्हणून हाक मारायचा. म्हणूनच तू त्याला चांगलं ओळखतोस जसं मी ओळखते. व्यवसायात तो तुझे नुकसान करू शकेल, पण कबीरचा किंवा तुझा जीव घेण्याचा तो कधी विचारही करू शकत नाही. त्यामुळे तुझा विश्वास असो वा नसो, सत्य हे आहे की आरवने कबीरची अशी अवस्था केली नाही आणि कदाचित कबीर शुद्धीत येताच तुला ते कळेल. यावेळी मी तुला एवढेच सांगू इच्छिते की वर्षांपूर्वी जसे सर्व पुरावे तुझ्या विरोधात असूनही मी माझ्या मनाचे ऐकले आणि तू माझ्या मुलाचा आणि सुनेचा खुनी आहे यावर विश्वास ठेवला नाही, त्याच प्रकारे तू सुद्धा तुझ्या हृदयाचे ऐक. आरवने हे घृणास्पद कृत्य केले नाही हे तुला कळेल, कारण आपल्या प्रियजनांना गमावण्याचे दुःख काय आहे हे त्याच्यापेक्षा चांगलं कोणालाच कळणार नाही. स्वप्नातही तो असे घृणास्पद कृत्य करणार नाही. माझा त्याच्यावर खूप विश्वास आहे आणि आरवलाही मी तेच समजावून सांगते. पण तुमच्या दोघांच्याही डोळ्यांवर यावेळी द्वेषाचा पडदा आहे, म्हणूनच तुम्हा दोघांनाही माझे बोलणे समजत नाही. पण मला भीती वाटते की तुम्ही दोघे या युद्धात इतके पुढे जाल की तुमची इच्छा असूनही तुम्ही परत येऊ शकणार नाही. असे बोलून यशोदा कबीरकडे आली आणि कबीरच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि कपाळाचे चुंबन घेऊन तिथून निघून गेली. आई, आई, माझा ऐक, अर्जुनने असे बोलून तिला थांबवण्याचा प्रयत्न केला.
पण यशोदा निघून गेली. ती जाताच अर्जुन अस्वस्थ झाला आणि तिथेच ठेवलेल्या सोफ्यावर जाऊन बसला. त्याला अस्वस्थ पाहून साधनाही त्याच्याजवळ येऊन बसली आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणली, आई बरोबर आहे अर्जुन, अजून वेळ आहे. त्यामुळे हे वैर संपवून नवीन सुरुवात करा. एक नवीन सुरुवात जी दोन कुटुंबांना कायमचे एकत्र करेल. अर्जुन काहीतरी बोलणारच होता तेव्हा त्याची नजर कबीरवर पडली, जो शुद्धीवर आला होता. कबीर असे म्हणत अर्जुन धावतच कबीरकडे आला आणि त्याला शुद्धीवर आलेले पाहून ओरडला, डॉक्टर, डॉक्टर लवकर या. त्याचा आवाज ऐकून डॉक्टर लगेच तिथे आले. तेव्हा अर्जुन म्हणाला, डॉक्टर, डॉक्टर, माझा मुलगा शुद्धीवर आला आहे, मी बघतो असं म्हणत डॉक्टर कबीरला तपासू लागले. अर्जुन हसायला लागला आणि साधनाकडे पाहू लागला, जिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. कबीरच्या डोक्यावरून हात फिरवत साधना म्हणाली, आपला मुलगा लवकरच बरा होईल, लवकरच. मग डॉक्टरसुद्धा म्हणाले, तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमचा मुलगा काही वेळा शुद्धीवर येईल. आता त्याची प्रकृती पूर्वीपेक्षा चांगली आहे आणि तुमची इच्छा असल्यास तो शुद्धीवर येताच तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता. डॉक्टरांनी असे सांगताच साधना आणि अर्जुनच्या आनंदाला पारावर उरला नाही. पण दारात उभ्या असलेल्या रागिणीला हे ऐकून आनंद झाला नाही. ती वळली आणि परत जाऊ लागली. आरवने पायलवरचे प्रेम सर्वांसमोर व्यक्त केले हा विचार तिच्या मनातून जात नव्हता. ती मनात म्हणाली, मी तर आरवचा तिरस्कार करते, मग आरवने पायलवरचे त्याचे प्रेम संपूर्ण जगासमोर व्यक्त करणं मला इतकं वेदना का देत आहे का? असे म्हणत रागिणी तिथल्या एका बाकावर बसली. तिला आरव आणि पायल पुन्हा जवळ आल्याचे आठवत होते. आरवने सर्वांसमोर तिची माफी मागितली, ते तिला त्रास देत होतं. तेवढ्यात तिची नजर समोरून चालणाऱ्या एका मुलीवर पडली, जिने निळ्या रंगाची जीन्स आणि काळ्या रंगाचा टॉप घातला होता आणि रूम शोधत फिरत होती. ती खूप काळजीत दिसत होती. सुहानी, रागिणी उठून म्हणाली आणि मग सुहानीची नजर तिच्यावर पडली. ती धावतच रागिणीकडे आली. तिने रागिणीचे दोन्ही हात पकडून विचारले, वहिनी, दादा कुठे आहे? तो कसा आहे? रागिणीने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, कबीर ठीक आहे सुहानी, काळजी करू नकोस, ये. दोघीही कबीरला ज्या खोलीत दाखल केले होते त्या खोलीकडे जाऊ लागल्या. धन्यवाद.